एकीकडे राज्यात ड्रग्ज व्यवसायाच्या मुसक्या आवळण्यात पोलीस खात्याला यश येत असताना ठाण्यातील कोठारी कंपाऊंडमधील अनधिकृत बार, हुक्का पार्लर इत्यादी अवैध व्यवसायांवर कारवाई केली जात नाही. त्यामुळे तेथील स्थानिक पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. आमदार केळकर यांनी विधिमंडळ अधिवेशनात 293 प्रस्तावावर बोलताना ठाण्यातील अनेक विषय सभागृहात उपस्थित केले. ड्रग्ज, पब्ज, हुक्का पार्लर, रात्री उशिरापर्यंत सुरू राहणारे बार, दारूची दुकानं, ठाणे महापालिकेतील अधिकाऱ्यांची बेकायदेशीर पदोन्नती, फसवणूक करणाऱ्या फायनान्स कंपन्या, जुन्या विहिरी इत्यादी विविध विषय केळकर यांनी उपस्थित केले. ठाण्यात पानपट्ट्या, टपऱ्या आणि दुकानातून एनर्जी ड्रिंक्सच्या नावाखाली कॅफेनयुक्त पेय विकली जातात, ड्रग्ज विकलं जातं. त्यामुळे तरुणाई उद्ध्वस्त होतीये. शहरात अनधिकृत orchestra bar, dance bar, हुक्का पार्लर असे अवैध व्यवसाय सुरू असून त्यावर आधी कारवाई करण्यात आली, परंतु ते आता पुन्हा लपून छपून सुरू झाले. हुक्का पार्लर मुक्त ठाणे ही चळवळ आम्ही सुरू केली असून त्याला ठाणेकरांचा मोठा पाठिंबा मिळतोय. शहरातील कोठारी कंपाऊंडमध्ये आजही अवैध व्यवसाय सुरू आहेत. शहरात काही दिवसांपूर्वी काही ठिकाणी कारवाई करण्यात आली, पण कोठारी कंपाऊंडमध्ये कारवाई करण्यात आलेली नाही. कारवाईबाबत दुजाभाव दाखवण्यात येत असल्याचा आरोप केळकर यांनी केला आहे. या प्रकरणी स्थानिक चितळसर पोलीस ठाण्यातील संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी त्यांनी केली. शहरात वाईन शॉपला रात्री 10:30पर्यंत विक्री करण्याची मुभा आहे, परंतु अनेक शॉप्स हे रात्री 2 वाजेपर्यंत सुरू असतात, तर काही हॉटेलमध्ये देखील बेकायदेशीरपणे वाईन शॉप चालवले जातात. आयुक्तांकडे याबाबत वारंवार तक्रार करूनही त्यावर कारवाई होत नसल्याचं केळकर यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलं. हुक्का पार्लर, बार, वाईन शॉप अशा अवैध व्यवसायांवर ठोस कारवाई होत नसल्यानं ठाण्यातील तरुण पिढी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असल्याचा आरोपही केळकर यांनी केला आहे.